हॅलो नमस्कार, रेवती रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी बटाटा पुरी बनवलेली आहे आणि चना मसाला बनवलेला आहे. हे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी हे बनवू शकता. आणि बटाटा पुरी जर म्हणाल ना तर खूप सुंदर अशी झालेली आहे आणि चना मसालाही आपला. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. इथे आहेत ना मी हे हरभरे घेतलेले आहेत आणि रात्रीच आहे ना भिजत ठेवलेले होते. छान असे हरभरे भिजलेले आहेत. आता इथे कुकरचा डब्बा घेतलेला आहे. कुकरच्या डब्यामध्ये ना आपण हे हरभरे सगळे काढून घेऊयात आणि त्याच्यामध्ये ना पाणी टाकायचं. जेवढं आपले हरभरे पाण्यामध्ये भिजतील ना एवढंच पाणी टाकायचं, जास्तही नाही टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. तर दुसरा कुकरचा डब्बा घेतलेला आहे, तिथे ना त्याच्यामध्ये तीन बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि छान अशा आपण कुकरला आहे ना हे शिजवून घेऊयात. पाहू शकता छान असे आपले हरभरे हे छान असे शिजलेले आहेत, बघू शकता. आता आपण चना मसाला करायला घेऊयात. कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन ते तीन पळी ना तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं ना की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं फुललं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आणि छान असा कांदा परतून घ्यायचा. आणि इथे मी खोबरं आलं घेतलंय, लसूण आणि कोथिंबीर ह्याचं वाटण करून घ्यायचं. जाडसर वाटायचं, पाणी नाही अजिबात टाकायचं. बिना पाण्याचं आपण आहे ना छान असं जाडसर वाटून घेऊयात, बघू शकता असं. आता आपला कांदाही थोडासा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकूयात आणि एकदम ताजं ताजं असं वाटण करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मस्तच असा सुगंधही येतोय आणि भाजीला एक वे वेगळी चव येणार आहे. इथे ना दोन ते तीन हिरवी मिरची टाकणार आहे. छान असं आपण हे भाजून घेऊयात. एक टोमॅटो घेतलेला आहे पिकलेला, छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो आहे ना छान मऊ होईपर्यंत आहे ना आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं आपलं हे भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. हळद टाकायची, चटणी, गरम मसाला, धना पावडर. छान कलर येण्यासाठी आहे ना इथे बेडकी मिरची पावडर घेतलेली आहे, जिरा पावडर टाकायची आणि हे छान असं आपण आहे ना मसाल्यामध्ये आपण आहे ना छान असं हे परतून घेऊयात तेलामध्ये. बघू शकता मस्त असं तेल अजून सुटलेलं आहे. आणि इथे आपण जे हरभरे शिजवून घेतलेले आहेत ते टाकूयात आणि अगदी थोडंसं जर लागलं तर थोडंसं पाणी टाकायचं. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
पाहू शकता किती मस्त असं भाजी आपली दिसते. आता ह्याच्यामध्ये ना एक मोठा चमच आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आपण अगोदर हरभरे शिजवतानाही मीठ टाकलेलं होतं. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि छान अशी उकळी आली की एकदम मीडियम गॅसवरती ना पुन्हा एक आहे ना पाच ते सात मिनटं आहे ना आपण ठेवून द्यायचं. आता तोपर्यंत आपण आता इथे पुरी बनवायला घेऊयात. बटाटे छान असे शिजलेले आहेत, साल काढून घेतलेली आहे आणि छान आपण आहे ना बारीक जी खिसणी असते ना त्याने बटाटा आपला आहे ना खिसून घेऊयात. खूप सुंदर होते आपली बटाटा पुरी. छान असा बटाटा खिसून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाचं पीठ आपण चाळून घेऊयात. आणि नेहमीच आपण साधी गव्हाची पुरी खातो, मटरपुरी पण बनवतो. मटरपुरीचाही माझा व्हिडिओ चॅनलवरती आहे, बघायचा असेल तर नक्की बघा. पालकपुरी बनवतो, तशीच आज मी बटाटा पुरी बनवलेली आहे. खूप सुंदर लागते. गव्हाचं पीठ आपलं आहे ना छान असं चाळून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये ना आपण बेसन पीठ टाकूयात. एक छोटी वाटी जी आहे ना ती पूर्ण भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. ओवा घेतलेला आहे, ओवा छान असा चोळून टाकायचा. कसुरी मेथी घेतलेली आहे, भरपूर अशी कसुरी मेथी घेतलेली आहे. एक कसुरी मेथीमुळे ना आणि ओव्यामुळे खूप सुंदर आपली अशी पुरी आहे ना मस्त खमंग अशी होते. चवीनुसार मीठ टाकूयात. अर्धी पळी ना तेल टाकायचं, कच्चं तेल टाकायचं अर्धी पळी. छान असं हे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान असं आपल्याला आहे ना हे मळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा सगळं व्यवस्थित असं आपण एकजीव करून घेऊयात आणि नंतर थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं पाणी टाकून आहे ना छान असं आपण आहे ना हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना छान असं पीठ, जास्त पातळही नाही मळायचं, घट्ट असं पीठ आपण आहे ना मळून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं आहे ना पीठ आपलं छान असं आहे ना मळलेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकूयात, म्हणजे तेलामुळे ना पीठ आपलं चिकटणार नाही खाली किंवा हाताला चिकटणार नाही. पाहू शकता. आणि आपल्याला आहे ना पुरी लगेचच करायला घ्यायची आहे. आता इथे भाजीही बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली चना मसाल्याची भाजी झालेली आहे, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकूयात.
पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून आहे ना गॅस बंद करून घेऊयात. आता इथे पुरी बनवायला घेऊयात आणि ही पुरी बनवताना ना पीठ मळलं की लगेचच पुरी बनवायला घ्यायची, नाहीतर पीठ आपलं आहे ना हे पातळ होत जातं. छान असे ना जेवढे आपल्याला पुरी बनवायची ना तेवढे असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. बघू शकता ह्या पद्धतीने एवढे गोळे करून घेतलेले आहेत. मस्त असे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण लाटून घेऊयात. सुकं पीठ घेतलेलं आहे. सुकं पीठ लावून आहे ना छान असं आपण पुरी आहे ना लाटून घ्यायची. दोन्ही साईडून पुरी लाटायची म्हणजे छान अशी टम्म फुगते आणि पुरी मस्त अशी पातळ अशी लाटून घ्यायची. जास्त जाडही ठेवायची नाही, जाड पुरी अजिबात खायला चांगली लागत नाही, म्हणूनसाठी अशी मस्त आहे पाहू शकता एकदम पातळ अशी एकसारख्या पुऱ्या आहेत ना मी लाटून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्हाला अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. बघू शकता छान अशी आपली ना पुऱ्या ह्या बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे आणि एकसारख्या अशा पुऱ्या आहेत ना लाटून झालेल्या आहेत. इथे तेलही गरम झालेलं आहे. तेल गरम झालंय का नाही हे बघायचं, थोडासा पिठाचा गोळा टाकायचा आणि तेल आपलं आहे ना पिठा गोळा टाकलेला जो पटकन वर आला की समजायचं तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण पुरी टाकूयात आणि पुरी टाकल्यानंतर आहे ना असं झाऱ्याच्या साहाय्याने ना आपण पुरीवरती ना तेल असं टाकत राहायचं. छान अशी पुरी आपली गोल टम्म फुगते. बघू शकता किती मस्त अशी पुरी आपली फुगलेली आहे आणि छान अलटी पलटी करून दोन्ही साईडून पुरी आपण आहे ना मीडियम गॅसवरती आहे ना छान अशी तळून घेणार आहे. छान अशी पुरी आपली तळलेली आहे. काढून घेऊयात आपण एका ताटामध्ये. आता दुसरी पुरी आपण तळून घेऊयात. बघू शकता किती सुंदर आणि किती टम्म अशी फुगलेल्या पुऱ्या आहेत आणि खायला पण खूप छान लागतात. तर तयार आहे आपला बटाटा पुरी आणि चना मसाला. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की ह्या पद्धतीने ना काहीतरी वेगळं, घरातले हे कंटाळत नाहीत खायला. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.